मला फोन नाही, काही नाही, तुम्ही डायरेक्ट म्हणता बोगस चालू आहे.
हॅलो, मग तुम्ही दादागिरी करू राहिले का मनसेच्या कार्यकर्त्यावर?
हॅलो.
आम्ही इथं चेकिंगला आलो, तुम्ही दादागिरी करू राहिले का?
हे शेतकरी लोक आहेत.
प्रेमाने बोलू राहिलो, तुम्ही मस्त का जास्तीचे?
मग तुम्ही अंगावर चढून येऊ राहिले का?
अरे वा धंदे तुमचे,
अधिकार काय म्हणजे महाराष्ट्र निर्माण मनसेचा शहर
अहो मी बी कार्यकर्ता आहे.
आणि तुम्ही अंगावर येऊन राहिले.
कार्यकर्ते मग
लक्ष्मण भाऊला विचारा.
तू असल कोणी पण हिशोबात राहायचा.
अंगावर येऊ राहिले. अधिकार आहे आम्हाला तेव्हा सांगू राहिले ना.
हो.
अधिकार तेव्हा सांगू राहिले ना आम्ही.
मी काय म्हणून राहिलो, तो शहर अध्यक्षाच्या अंगावर येऊन राहिला, अवकात आहे का तुझ्या?
आम्हाला अधि- अधिकारी अधिकारी म्हणून झालो ना, अधिकारी म्हणून झालो ना.
प्रेमाने बोलून राहिलो, तो लय झालं नाटक तुमच्या.
नाही, अधिकारी म्हणून झालो आम्ही. कसे आलो तुम्हाला फोन लावून येणार आहे का?
थांबणार दोन मिनिटं. हो साहेब.
हो हो तुमचा
नाही नाही, अंगावर कसं काय याची हिंमत झाली तुझ्या?
ते अंगावर नाही आला. तुम्ही ऐकता का? ते अंगावर नाही आला लागलं त्याचं बोललो.
तुम्हाला दाखवायचं का पुरी स्टोरी मग?
अहो त्याचं बो- त्याकडे
जोरात
बोलवा बरं लक्ष्मी भाऊला, कोणाला बोलवा बरं.
बंद झालं.
अरे अंगावर येऊन राहिला नाही, तू अंगावर येऊन राहिला.
कोण यायला लागलं? चेके चेके साहेब अंगावर आलो मी.
हा मग अंगावर आला की नाही तो?
तुम्ही जास्त बोलू राहिले. तुम्ही तुम्हाला सांगायला तुम्ही काय
प्रेमाने बोल राहिलो आम्ही,
तुम्ही कशात बी आहात.
कसे यायला आले? तुम्हाला फोन लावून येणार आहे.
हो प्रेमान म्हणजे
मग आम्ही काय आम्ही काय बोललो तुम्हाला?
प्रेमाने बोल राहिलो, तू अंगावर आला, अंगावर येऊन धमकी दाखवू राहिला तो, नाटका करू राहिला जास्तीचा, आणि तू सांभाळून
अविनाश भाऊ, तुम्ही बोलू नका बरं.
तुमचे डॉक्युमेंट दाखवा, लिगिली आम्हाला, बस विषय संपला लगे बस.
राहिला. माझे पोते ते आम्ही त्याच्यात चेकिंग करू राहिलो, तू चेकिंग करून देऊन राहिला का मला?
तुमचं लिगिली दाखवा फक्त आम्हाला, बाकी काही घेणं देणं नाही आम्हाला, जाऊ दे.
हो भाऊ.
तुम्ही बोल, चुपचाप बसा, शांत राहा तुम्ही.
सोयाबीन त्या घरात टाका जागा
तो माणूस अंगावर येऊन राहिला, दादागिरी करू राहिला, तू दाखवू दादागिरी काय असते का?
ओ पाटील, ओ लंबे पाटील, ओ लंबे पाटील,
लंबे, जरा व्यवस्थित राहा.
हा मग तुम्ही व्यवस्थित राहा.
मला लोटा लागले तुम्ही, मी तुम्हाला चांगलं समजायला लागलो.
तुम्ही म्हणसाल आमदार खासदार आमच्या पाठीमागे.
अरे तो माईचा होता आमदार खासदाराच्या जाऊ ती तिकडं.
हा थांब, मग शिव्या नाही कोणा आमदार खासदार शिव्या, आमदार खासदार शिव्या.
हा, तुला मी लोटा काय लागला, मी तुम्हाला समजून सांगायला लागलो. हा, तू बी मी पण नापूरचा, तू साहेब मला काही
हो भाऊ, जाऊ द्या.
हा मी सायळाच आहे.
शब्द उठत नाही. तुम्ही तू चांगलं बोलायला लागलो ना मी.
बर
दा.
हा, चांगलं बोलायला लागलो ना मी.
उठत नाही ना, आम्ही चेकिंगला आलो,
हा, मग ते डॉक्युमेंटली
तुम्ही बोल नका.
चेकिंगला आलो आम्ही.
क्लिअर करून घ्या. तो पुढचा विषय नाही सांगायचा मला.
तुम्ही अध्यक्षाच्या अंगावर कसं काय येऊन राहिले,
हा, काय
काय नाही
कसं काय येऊन
सांगायचं म्हणजे
त्याच्या अंगावर आलो का
राहिले?
मला काय लोट राहील तुम्ही?
पाटील? सोयरे आहेत आमचे ते.
मदन.
अरे वा,
त्याच्या अंगावर आलो का?
हा,
मदन नाही.
मग अंगावर आलो का?
लंबे बिंबे शटर बांध तुम्ही असे फक्त या पोरामुळे मुकाडे मुचकडच
तुम्ही तुमचं काम करा.
हो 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 हो, थांबा
मारले असते मी इथं.
तुम्ही तुम्ही लय पुढचं
थांबा
हा,
बोल नका.
थांबा थोडं, थांबा थोडं, थांबा थोडं.
हा, बोलवा कोणाला बोलवायचं तर ज्याला बोलवायचं त्याला बोलवा.
आमदार साहेब शांत राहा. अरे मन लोटायचं काम नाही, मी चांगलं समजून सांगायला
सर्व होईल, सर्व होईल, ताण नका घेऊ तुम्ही,
अंगावर आलो नाही आणि आलो असेल ऐका एक
तुम्ही काय बोलू नका.
सर्व होईल.
मिनिट.
नाही, आम्हाला सगळ्यात पहिले काय
हो पाटील, ऐका ना.
प्रेमाने बोलून राहिले तुम्ही, माणसाच्या अंगावर चढून राहिले.
हो, ते पुढचं नाही सांगायचं मला. त्या बुवा संघ गोट्या खेळेल तुम्ही लक्ष्मण जाधव संघ, मला नाही सांगायचं.
बर मग ओम लक्ष्मण जाधवचा इथं विषय
हा,
मग हे काय बोगस बोलायला लागले?
नाही, लक्ष्मण भाऊचा इथं विषय नाही,
मग काय याचा विषय? मी काय म्हणतो भरत,
आम्ही तुम्हाला प्रेमानं बोलू राहिलो, बरोबर.
लक्ष्मण भाऊचा काय तू नांदी लागू नको, तू
तुमचा काय तमाशा आहे आम्हाला सगळं माहिती आहे. तू काय नादी लागू नको. हा हा, वय बाहेर बाहेर दुकानच्या
तुम्ही बोल नाही नाही नाही
नांदी लागू
दुकानच्या
हे हे
नको.
बाहेर बाहेर
बाहेर बाहेर
नाही नाही, ए
हे बाहेर बाहेर
बाहेर
अंतर लोटायचं नाही, मागात
अविनाश तुझा.
दुकानच्या बाहेर बाहेर बाहेर.
पडल.
तू आला कस काय?
अंगावर चालली तुम्ही.
तुम्ही बोला.
अरे इथं वाडा बाजार चालू आहे तुझा.
ओ लंबे पाटील, ओ ऐकलं की चुप बसता का?
बाहेर बाहेर. या बाहेर. बाहेर इथून.
शिव्या देऊन राहिला का? शिव्या देऊन राहिला का?
कस काय तू रे?
हिशोबात राहतो.
लंबे साहेब.
शूटिंग मध्ये घ्या त्याला, हो शूटिंग मध्ये घ्या त्याला,
तू हे छपरी धंदे माहिती मला.
हो लंबे साहेब.
शूटिंग मध्ये घ्या तुम्ही त्याला.
तू हे छपरी धंदे माहिती मला. वय बाहेर.
तुझे छपरी धंदे मला माहिती आहे, तुझे छपरी धंदे टोटल माहिती आहे मला.
मी आले आले तुम्हाला काय म्हणतो?
मग कोणते छपरी धंदे केले मी?
तुमचं लिगिली, तुम्ही लिगिली
कोणते छपरी धंदे केले बोल,
अरे ते सगळं लिगली ते, त्याचा नको टेन्शन घेऊ.
ए, वय बाहेर.
तुले काय पाहिजे तुला सगळं भेटन.
कोणते छपरी धंदे केले बोल.
आम्ही
आणि मुताडे घेऊन दांगडू करायला लागलं, मन लोटा लागलं काम ना काम मुचकाडात मारीन ते बी बस स्टँडवर येऊन.
शूटिंग चालू ठेवा. नाही नाही, तुम्ही अध्यक्षाच्या अंगावर, अध्यक्षाच्या अंगावर काय
तुमच्या अंगावर आलो का आम्ही?
हा, तो बाकी नाही सांगायचं मले.
म्हटलं?
खूप आहे आम्हाला.
नाही नाही, मला नाही सांगायचं.
हा, ते पुढचं मले नाही
मग
हे धमक्या गिमक्या
लोटायचं काम, मी.
मध्यस्थी करायला आलो, मारायला नाही
मारायच्या दुसऱ्याला द्यायच्या
तू ते नको सांगू मला.
आलो मी.
आपल्या नाही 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 चुप रे तू.
मी लय डेंजर आहे, माझ्या नादी नको लागू.
अरे तू किती डेंजर माहिती आहे मला,
हा,
मला बोलवायचं असलं मी कोणाला बोलू शकतो, माझा नाही त्या गोष्टी
माहिती आहे मला किती डेंजर तू.
तू काय करतो मला
काही विषय नाही.
तू
माहिती आहे.
लिगली सगळं घेतो,
मला माहिती आहे किती डेंजर आहे त्या.
तू लिगली घेणं काय घ्यायचं तर?
काही अडचण नाही येणार, काही बी घे.
मग लिगली आलो ना आम्ही. तू दादागिरी करू राहिला, तू दादागिरी करू राहिला आमच्यावर
तू काय बाप बाप आहे का आमचा लिगली तू सांगायले
बिन नाही करायला लागला काय
यार.
हो, तुम्ही काय करा
म्हणा.
काय काय नाही तुझ्याजवळ लिगली तपासायले?
ताबडतोब कार्यक्रम घ्या.
हे बघा, आम्ही मनसेचे कार्यकर्ते म्हणून आलो, आम्हाला माहिती पडलं इथं घोटाळा चालू आहे.
तू बोलू ए मनसेचे कार्यकर्ते आम्ही बी आहे, आम्ही बी आम्ही जिल्हाध्यक्षाला फोन लावला,
हा,
हा ठीक आहे, ठीक आहे,
आम्ही बी कार्यकर्ते.
इथं घोटाळा चालू आहे, काळा बाजार चालू आहे इथं,
येऊ दे येऊ दे.
तू इकडे खुपशी मारतो, तिकडे खुपशी मारतो, तू बॅग चेक कर, इकडे काय
आमच्याजवळ प्रूफ आहे टोटल.
नाही म्या मारली तुमची.
संबंध आहे?
हा ठीक आहे.
इकडं काय संबंध आहे?
तू बॅगीचं बाहेर आला ना,
त्या बुवाच्या घरची
बोट खाली करून बोल,
नाही नाही ते मला
तू तू बॅगीचं बाहेर आला ना,
बोट खाली करून बोल, बोट खाली करून बोल,
सोयाबीन ते तेवढं बोलायला जमत नाही.
त्या बॉचे
बोट खाली करून बोल.
तू तू पोते चेक करायला आला तू मग
त्या बॉल आहे ना घरात त्याला पोट टाकायला जागा नाही त्या बॉल आहे.
अरे ते घरचा माल आहे त्याचा
मग पोते चेक करायला आला तू, ते
अहो आम्ही ओ, आम्ही
त्याला
घरात लागायला जागा नाही.
सोयाबीन
काय चेक करायला?
आम्ही
तूर चेक करायला आला का माझी घरची पिढी आहे ना.
हिशोबात राय जरा.
आम्ही शेतकरी या बाबूला आम्ही
तुम्ही
हा
जागण्याला आलो.
भाड्याने दिली का नाही? तुम्ही काय म्हणले अगोदर भाड्याने दिली, तुम्ही
हा, मा काय संबंध नाही,
ते लिगली घे. ए, मी काय म्हणतो बरं,
भाड्यापुरता विषय करा.
मा काय संबंध नाही, भाड्याने दिले.
बरं ते लिगली घेतो आपण तर त्याच्याबद्दल नाही, पण
मग आता काय विषय आला?
बस ठीक.
मुताड बी हरमले बी वाटायला लागला यार माणूस.
आता काय विषय आला?
हा
हे बघा, तुम्ही मला लोटलं
अरे ते अंगावर आले डायरेक्ट नाही
मला पाटील
मी म्हणतो मी तुला काय बोललो,
आम्ही कसं
बरोबर,
पाटील
मी
आम्ही कसं
तुमच्या
तुला काय बोललो आता?
तुम्ही अंगावर येऊन
अंगावर नाही आलो मी,
हा
राहिले तर आम्हाला
तुमच्या अंगावर आलो का मी?
तुम्ही विचारून येणार आहे तुम्हाला आम्ही आम्ही तुमच्या अंगावर आलो का?
दाबावं लागेल तुम्हाला. या अध्यक्षाच्या अंगावर येता तुम्ही, शहर अध्यक्षाच्या अंगावर येता.
घेऊन जाऊ आम्ही येऊ राहिलो म्हणून तिथं त्या फोन लावून सांगणार तुम्हाला.
लंबे साहेब तुम्ही सावाचे मी घरी जा.
हो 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 हो,
त्या बॉल जागा नाही घरात टाकायला म्हणून इथं पोत्यावर टाकेल या बॉल इथं
तुम्ही आम्हाला लिखील दाखवा.
मला नाही सांगायला असेल, मला धमकी सायाळात गुंडाळून ठेवतो मी, शमण्याला आडवे बांधतो.
घरी त्या बॉल जागा नाही टाकायले.
बा मायचा भोदा आत्ता बी फक्त या
तो विषय नाही, तो विषय नाही,
हे हे
लोकांमुळे मुकाट्या मी.
नाही तो विषय नाही.
तुमच्याला विषय जे असेल ना तुम्ही नंतर करा ते
ते नंतर बोलतो काय
हा
तुमच्याला तुमचा पर्सनल
बोलायचं तर.
मला
मॅटर असेल ते.
हा,
लोटायचा काही संबंध नाही.
हं तुमचा पर्सनल मॅटर
मी म्हणत आलो या बॉल थांबवलं, लिगली काय असेल ते घे बॉल, त्याच्याबद्दल नाही.
हा, डॉक्युमेंटली घ्या तुम्ही.
मग
हा ठीक
हा
मग
तुम्ही काय चेक करायले
मग तुम्हाला जास्त वाजा लागला
नाही
दिया ना
का?
नाही नाही, जास्त
सगळं
डॉक्युमेंट.
पडा फोडून तिथे येऊन तो मायचा भोदा तू या.
ओ शूटिंग मध्ये राहा तुम्ही. शिव्या देऊन राहिला का?
हा घे काढून काय काढायचं तुम्ही ते टोटून घे वय.
शिव्या देऊन राहिला का? बर बर, दे शिव्या तू.
फक्त एवढे पदाधिकारी या नात्यानं तो हात नाही घातला अजून मी, नाही आता मुचकड भोरडा असतो तो मी.
बर बर बर, ठीक आहे.
असे गरीबाला त्रास द्यायला कार्यकर्ते आहेत काय?
मायची गाठ तुले.
हम्म,
हा
तुमचं लिगिली मी तुम्हाला काय म्हणलं तेच म्हणलं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही आम्हाला काय घेणं देणं?
आम्हाला लिगली दाखवा तुम्ही,
आम्ही आम्हाला काय
हा, तुम्हाला काय पाहिजे सांगा,
टोटल लिगली दाखवा आम्हाला तुम्ही.
तुम्हाला डॉक्युमेंट काय पाहिजे?
डॉक्युमेंट दाखवा, लिगिली दाखवा, तुमचं लायसन्स दाखवा, सगळं दाखवा.
एक ते सगळं घे, लिगली सीटचं लायसन्स घे, सगळं घे, पण याच मुचकाडात मारतो नंतर मी.
हो बाबा
फक्त याच्या जवळ रुमाल निघू दे, मग सांगतो येईल मी.
हे तुमचं तुमचं जे पर्सनल असेल ना ते
नंतर भेटून तो विषय नंतर भेटू ना आपण, तो विषय नंतर भेटू ना.
नाही तू घेणं काय असेल ते घे.
आणि कुठेही तयार आहे मग.
हा
ए बाई, तुले बोला नाही
हा,
नाही
लागलो, तुले नीट सांगा लागलो.
हे बघ, तू नीट राह,
हा, तुले तुले नीट सांगा
भांडणं असेल तुमचं ते बाहेर
तू हे बघ अवकातीत
लागलो.
करा, भांडणं नाही.
राहून बोल.
तो रुमाल रुमाल काढ, रुमाल काढ आणि मग भेट.
हे बघ, तुझी अवकात नाही, माझा रुमाल काढाय तुझी अवकात नाही.
त्या रुमालाची रुमालाची इज्जत करतो आम्ही.
मग तू रुमाल काढ, तुझ्या गांडीत दम येतो माझ्या गळ्यातला.
ओ लंबे पाटील एक मिनिट थांबा,
हो पाहुणे,
काढ रुमाल तू.
एक मिनिट थांबा.
तुमच्या पाया पडू डबल.
नाही तुले मायले ना,
नाही, तू रुमाल काढ. तू कस काय बोलू राहिला? तुझ्या भरोश्यावर रुमाल घातला का मी?
हो देवा, तुम्ही ऐका.
तू कस काय म्हणतो रुमाल काढ? नाही दादा झाला का तू?
काय बोल नका.
काय नाही तुम्ही
रुमाल काढ.
हो पाहुणे, तुम्ही
मी भाड्याने दिलं
मी मॅनेजर नाही पण
ऐकता गोष्ट?
नाही, रुमाल काढून धमकी देऊ राहिला.
रुमाल नका काढू, रुमाल काढून इज्जत करा.
नाही नाही, तुला दाखव तुला आता.
आम्ही तुमच्या पाया पडू.
तू पण काय मी पण काय दाखवतो याला.
तुम्ही लोक नका लावू जास्त.
डॉक्युमेंट लिगिली दाखवा,
रुमाल काढ म्हणतो. नाही, तु तुला विचारायला आलो का रुमाल घालू का मी या गळ्यात?
दाखवा तुमच्या तुमचं बिल दाखवा,
तुला विचारून आलो का?
रुमालाच्या भरोश्यावर बोल लागला.
नाही, तुला विचारून आलो का रुमाल घालू का नाही गळ्यात?
ए छोट्या, तुले रुमालाची इज्जत आहे.
हा, मग इज्जत कर.
ए छोट्या, रुमालाची इज्जत आहे.
ए तू चोट्या, मी नाही चोट्या.
तुमचे भाडे
हो पाहुणे, जाऊ द्या मग तुमच्यासोबत.
तू चोटला रोकायला.
याच्यावर.
ए,
तो रुमालाबद्दल बोलू राहिला माझ्या.
काय माहिती तुम्हाला? घरी आणून देतो मी, या बाहेर काढून.
हा
पहिले बाहेर. घरी देतो सगळं.
नाही नाही मी कस काय जाऊ बाहेर?
घरी आणून देतो तुला काय
त्याला म्हणा रुमाल काढून टाक, मी चाललो.
लंबे साहेब,
तू रुमाल काढ माझ्या गळ्यातला, मी चाललो.
पण या बाहेर काढ.
हा मी जातो ना बाहेर.
पण चाललं आहे तू निघ.
आणि चल त्याला रुमाल कसं भाग केला तुझ्या हाताने रुमाल काढ मा चल.
तू बी नको.
का?
लंबे साहेब,
हो तुम्ही जाता का? ऐका ना आमचे माणसं बघ.
नाही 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 माझा रुमाल काढ तर जातो मी.
अहो आमचं आमचं ऐकता का?
अहो लंबे साहेब,
अहो आम्ही घरी तुमच्या तुम्ही ऐकता गोष्ट ते वाटा का तुम्ही
रुमाल काढू राहिला.
तुम्ही मालक असो ना
डॉक्युमेंट द्यायला लागलो तुम्हाला सगळं द्यायला लागलो, तुम्ही नका बोलायला. कसं असते तुम्ही बी आत राहा, फक्त बोलू नका कोणी काय. ते बोलतील काय बोला असते तर
याच्यावर कोणता नंबर?
काय राव तुमच्या पायापडाची वेळ आली शेवटची.
पाया पडायचा विषयच नाही. आम्ही प्रेमानं विचारू राहिलो, तुम्ही दादागिरी करू राहिले आमच्यावर.
नाही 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 काय नका बोला तिथे चालू असते बरोबर. हं.
प्रेमान बोलू राहिले. थांब तू पण.
मला लोटायचं कामच नाही तुझं. मी पिशवी करू लागलो, मी तर काय बोलायला लागलो?
नाही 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 लोटाय तुम्ही आम्हाला लोटून राहिले. आम्ही प्रेमानं विचारू राहिला,
कोण मी लोटलं का तुम्हाला?
तुम्ही प्रेमान
हा,
प्रेमानं बोलू राहिलो आम्ही यांना.
बोलले का बोले? तुम्ही हे प्रेमान बोलले बोले.
मग धरला ना हात लुटून दिला मग माझ्या काही माणूस की आहे का
तसं
अहो एक ओळख
मी?
नाही बोल लंबे साहेब.
झाली तुम्ही परत.
हा, कोण?
तुम्ही अंगावर येऊन राहिले आमच्या.
अजून नाही आलो,
अहो तसं नाही हो.
तू नाही बघा, तो माणूस अंगावर आला आणि तुम्ही माझ्या अंगावर आले.
अजून नाही आलो, अजून नाही आलो.
तुम्ही दोघं माझ्या अंगावर आले व्हिडिओमध्ये.
हा
मग ऐकता का तुम्ही
तुम्ही
व्हिडिओ काय
बोलू?
अंतर व्हा थोडे, तुम्ही दोघं अंतर व्हा.
आम्ही बी जाऊ का?
नाही अंतर व्हा, अंतर व्हा तुम्ही.
आम्ही जवळचे म्हणून तुम्हाला सांगायलो.
हो तुम्ही अंतर राहा थोडे.
हं.
मोबाईल मोबाईल कोण पडला?
काय यार बलदा मोबाईल दिला
मोबाईल दे.
अध्यक्ष मोबाईल अध्यक्ष
समाधान तुम्हाला पुन्हा तुम्ही काय काय राव रोज तुम्हाला तुम्ही ऐकलं आपले
अध्यक्ष
तुम्हाला नंबर देतो, डॉक्युमेंट देतो, तुम्ही त्याला बोला.
दोन आठ दिवसापासून नंबर लागत लागत नाही तिच्यावर.
तो ज्या दिवशी आला तो ज्या दिवशी इथं आला त्या दिवशी तुम्ही इथे येऊन जा.
आठ दिवसापासून नंबर, आठ दिवसापासून
कालच भेटून
त्या नंबर घेऊन गेला, व्हेरिफिकेशन घेऊन द्या.
नंबर नंबर लागत
आता ते कुणाला हा
तू सगळं घेत तुला घरी देतो मी ते प्रिंट आणून.
नाही. नाही अरे ते विषय नाही बघत, ते नाही विषय.
तो नाही विषय. आपण काही बोलायची पद्धत हा?
अरे तुमचे पर्सनल भांडणं असेल तुम्ही तिकडे बाहेर
अरे पर्सनल माझी इकडे माझी ओळख आहे.
आमचे काय पहिली ओळख आहे आमची,
तुम्ही बाहेर करा तुमचे
हो साहेब,
पहिली भेट आहे आपली,
पर्सनल काहीतरी.
तुम्ही दारू पिऊन काय बोलतो ना ध्यान ठेवायचं जरा, दारू
आम्ही शेतकरी आमच्या सह्या घ्या.
पहिली पहिली भेट आहे का आपली?
पिऊन. हा, अरे माणसं आहे, दुश्मन नाही मुसलमान नाही आम्ही बी.
काय आमची दुश्मनकी गिस्मनकी काही नाही आहे. दुश्मनकी नाही आमची, पहिली भेट आहे आमची.
पाटलाच्या पोटचा आहे मी, काही बौद्ध नाही. मा मायच्या उरावर बसेल तो मायची गांड तू या.
नाही नाही ए शिव्या नको देऊ यार तू, शिव्या काय देऊ राहिला तू?
हा, तुला आज उद्या लागलो मी.
तू इथं खाली
हा, पडणार होतो पण.
चल चल चल
इथं ये.
हो, ऐका दादा.
हा, चल बोल
हा,
इथं बैठ खाली.
बोल.
तिकडे बोल काय माझ्या गोडाऊन मध्ये बोलायचं काम नाही.
समजलं का?
काय म्हणलं? शिव्या नको देऊ तू,
हा,
हो पाहुणे ऐकता का?
शिव्या नको देऊ.
तू लय मोठा नगर अध्यक्ष आला, लय वाचा लागला तू उदम धरतो तो बाहेर काय
ऐका ना. मला आम्ही बी न्यायला आलो आणि तुम्ही कुठं
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.
येतं? अरे मग काही संबंध नाही राजा. मी तर मग चांगलं म्हणलं, अहो जाऊ द्या मला शांततेत भेट शांततेत.
तो मतदार एवढा असा माणूस एक आहे.
माया ए माया गोडाऊनचं काढायचं नाही, तू बॅगचं काढ.
हा, काय विषय काय म्हणलो मी? हा,
काढ काढ.
माया गोडाऊनचं काढायचं सामान नाही तू.
हे बघ, मनसेचा रुमाल गळ्यात आहे आणि तू नाटका करू नको.
बॅग असताना
बॅगचं काढ.
नंबर काय
हे दुकानचा फोटो काय काढायचा?
लंबे पाटील मराठा आहे आणि खरे कामं कराल
बोर्ड आहे का इथं? तुम्ही काय घ्यायचं?
आत नाही इथं.
हो, आणि खरे कामासाठी मरण जरी आला तर माघार घेणार नाही, लक्षात घे तू. कळालं का? तू धमक्या देऊन राहिला ना मला.
भरोसा आहे का? बाकीचा विषय सगळं क्लिअर करून घेतो.
हा
तुला जर मागितलं मग ती सगळं घे, तुला बिल बुक बी मागितलं ती बी देतो मी तुला.
खोटे कामं करता, नाटकं करता.
लागत नाही आठ दिवसापासून.
लागत नाही.
आठ दिवसापासून लागत नाही. ही कोणती कंपनी?
अरे तू मला एखादा शब्द सांग.
ही कोणती कंपनी मला सांगतो आठ दिवसापासून.
ही समर्थ ट्रेडिंग कंपनी,
नाही नाही लागत नाही.
समर्थ ट्रेडिंग कंपनी.
अरे हे फालतू व्हिडिओ काढते, लोकांना फसवते.
काय फसवलं सांगेल ना. आपण एका मतदारसंघातले कोणा कोणाला फसवलं हे जनता सांगेल ना.
तुले नंतर दाखवतो मी, नंतर दाखवतो. तू मायला जर मै बदनामी केली ना तू, तर तुझ्या नावानं आत्महत्या करतो मी. फक्त तू पर्सनल मै बदनामी कर, तुझ्या गाडीत नाव आहे ना भोसडीच्या.
हे बघा, आम्ही बदनामी करायला नाही आलो, आम्ही बदनामी करायला नाही आलो. तू फक्त अवकातीच्या बाहेर शिव्या देऊन राहिला आम्हाला, बरोबर?
तू
हो लंबे पाटील,
हा,
तुम्हाला आपला साधा बोलला.
तुम्ही ऐका गोष्ट, कशाला भानगडी लांब होता?
ये ये मा भाऊ साधा बोलला तुले, तू अंगावर गेला
ते बोलले.
हे दोन्ही बिल बुकावर जे
त्याच्या
तू अंगावर गेला अध्यक्षाच्या पहिले, हिशोबात राह तू.
तुझ्या अंगावर जगबडी
माझ्या अंगावर आले.
ए
नाही शूटिंगला माणूस शूटिंगला
सांगू लागलो तुम्हाला.
ए बाबा, सगळे नाही, मी आलो
मला.
जाऊन
असं.
सर्व रेकॉर्डिंग मध्ये दाखवतो, तू अंगावर गेला.
मीटिंग मध्ये निघालं समजून जाईल काय झालं.
मी अंगावर आलो का?
व्हिडिओ शूटिंग मध्ये अध्यक्ष आपल्याजवळ काही ताण नाही.
मी अंगावर आलो का? काय तू समजू ना.
हा, ते ते म्हणता बा तुम्हाला अधिकार, तुम्ही फोन लावून येता, फोन
ही दादागिरी, एवढी दादागिरी तुमची.
लावून येऊन काय
कोण आहे रे तुमच्या पाठीमाग? मला पाहावं लागेल तुमच्या पाठीमाग कोण येतं.
बोगस काम चालू आहे, त्याला अधिकार गाडी नाही येत म्हणा.